अरे कुठे चाललायस?
हा इकडं धरणावर चाललोय.
इकडं काय? शेतभैरी मंदिराच्या इथून आता धरणावर चाललेलो आहे. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज आम्ही फिरायला आलो आहे वाडगावच्या धरणावर. सहजच आज थोडा पाऊस कमी होता, नाहीतर मी मुंबईवरून गावाला आल्यापासून कंटिन्यू पाऊस चालूच होता, म्हणून आज आम्ही थोडं जरा फिरायला आलेलो आहे धरणावर. धरणाचं पाणी आता कमी आहे. जर तुम्ही पावसाळ्यातून याल तर पाठीमागे इकडं ही माती दिसते, इथपर्यंत पाणी असतं. पण मे महिन्यात थोडं जरा कमी पाणी आहे, म्हणजे सोडतात खाली कालव्यातून खालच्या गावांसाठी. आत्ता सहजच आम्ही आलो होतो, काही विशेष असं कारण नाही आहे. आहेत पाठीमागे आमच्या वाडीतली पोरं आहेत तिकडे, त्यांच्याबरोबर सहज फिरायला आलेलो होतो. अरे कुठे चाललायस?
हा इकडं धरणावर चाललोय.
इकडं काय आलास? धरणावर कशा आता?
धरणावर बघूया तर मासे बिसे भेटले तर.
आहेत का?
उड्या आता काल पाऊस पडलाय.
उड्या मारतायत.
हा बघू आता खेकडे बिकडे भेटले तर. काल मरणाचा पाऊस पडलाय, हवराचा पडलाय पाऊस.
हा ना? ठीक आहे ठीक आहे, बघूया किती काळ पकडतो. मला देशील ना?
हा मग.
मला पकडता नाही येत.
बॅटरी जरा हे बघ.
एकदा पण घेऊन तू नव्हता, भाव तुझा भाव होता. पावसात ना आम्ही आलेलो होतो संध्याकाळच्या.
हा.
शिर्या, नीलू आणि राख्या आणि ह्या नऱ्या जाम मासा पकडले होतं.
कालच चायला पाऊस पडतो ना, गेला हवराच पडला, आज पडतो.
पावसाच्या आधीचं वातावरण. ही आमची वाडीत थोडीशी आता शांतता आहे. बरेचसे लोक गावपूजा झाल्याच्यानंतर मुंबईला गेलेत. पावसाचं वातावरण आहे, पाऊस येतोय काय माहीत नाही. बरं वाटतंय जरा, म्हणजे पाऊस येण्याचं पण वातावरण आहे आणि एकदम शांत आहे असं. अजून काही पाऊस आलाही नाही, पण येईल अशी शक्यता वाटते. बघू, आला तरी बरा, ना आला तरी बरं, पण ना आला तर बरा होईल. नितीन, तुला मी याला फोन उचलता नाही येत तुला? बघ.
स्वरधुंद झाला.
आम्ही का कुठं काढलो तुमच्या
आंबट.
पाणी.
व्हिडिओ फिरायला गेलो होतो.
बरे का धरण पाणी बघ कुठं आहे.
बसलो होता मी.
खजूर पाणी आहे पण धरण.
पसरते नाही तर काय.
पुढे चला, पुढे चला.
अरे ह्याचा काय केवढा खाली बघत जा रा.
माझ्या काय
नुसता वर बघत जातोय, खाली सोडवत जातोय.
बघू नाही.
जाऊ दे बाबा.
हां,
म्हणून मी त्याला भोसडी बोला, त्याला म्हटलं लोकांच्या लग्नात जायला तुला सुट्टी आहे, मी गावच्या कार्यक्रमाला सुट्ट्या नाही तुला.
शीतभैरी मंदिराच्या इथून आता धरणावर चाललेलो आहे. पोरं आहेत आमच्याबरोबर भरपूरसे. जय आहे, नितीन आहे, सचिन आहे, राज आहे, सार्थक आहे आणि सागर आहे. आम्ही सर्व आता धरणावर आलेलो आहे फिरायला. म्हणजे अचानक प्लॅन झाला. हे लोक जा होते, जयने मी मागून आलो. तो बोलले चल धरण. आम्ही क्रिकेट खेळण्यासाठी चाललो होतो, तो प्लॅन कॅन्सल झाला आणि डायरेक्ट धरणावर जायचा प्लॅन झाला. चला आता धरणावर बघूया काय मजा करायला भेटते ती.
ठरलं ठरलं होतं म्हणजे चांगलं झालं बाबा.
आपण ठेवू का आता? आहे काय व्हिडिओ?
आणि मी वाचलो म्हणजे मी गावी आलो म्हणून वाचलो, नाही तर एवढ्यात मी हैदराबादला असतो त्याच्या ठिकाणी नानाच्या. नाही नाही, सोमवारी सोमवारी सुट्टी संपल माझी, सोमवारी येईन. आता एक दिवसासाठी कशाला येऊ 2 दिवसासाठी? काय ना इकडे आलो जरा.
राज येतोय समोर. राज कुठे चाललास?
मी धरणा झालं.
कशाला?
धरण बघा.
मी आलास कधी बघितले ना?
मी फिरायला येत नाही परवा.
काय कितीला गेलास तू आता?
नववीत.
हड अभ्यास करतोस की काय बोलतोय?
करतो.
मला ना वाटत.
करतो मी.
हा, कुठपर्यंत दगड मारतोस बघूया.
हा.
अरे मी याला डोक्यात माझ्या मारशील. सरळ मार, इथं उभा राहून मार.
छे, पलीकडे तू मारू शकत नाहीस दगड. हात दुखायला, जास्त मारू नकोस.
मारली तर आता. मारली तर.
हां. ती बघ पाण्यातच पडली. ती पण पाण्यात पडली. मी मारू दाखव.
हा.
पाण्यातच पडली ती पण.
नाही नाही, सोमवारी सोमवारी सुट्टी संपल माझी, सोमवारी येईन. आता एक दिवसासाठी कसं येऊ, 2 दिवसासाठी?
धरणावरून आता आम्ही घरी निघालो आहे. हा वाडगाव धरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
टिकतं पण चांगलं आणि कमी खर्चामध्ये होऊन जातं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
कमी खर्च.
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सिमेंट टाईप हलकं असतं ते, आरामात करतं असं ते. वीट कसं आपलं असतं डायरेक्ट.
चला, जय शिवराय सर्वांना. आपला चॅनल बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. अजून नवनवीन व्हिडिओ येतील, ते सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.